Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण घेऊन आलेलो आहोत संध्याकाळचा असं मस्त कुरकुरीत असा नाश्ता, मुगाची भजी. तर चला आपण बघूयात त्याची रेसिपी कशा पद्धतीने करायची. इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, जी सालवाली डाळ असते ती घेतलेली आहे. ती मी सकाळी भिजत ठेवलेली आणि आता संध्याकाळी मी ते बनवायला घेतलेले आहे. त्याचं मी मुगाची भजी बनवणार आहे. त्यासाठी मी याच्यात पाणी घालून घेते आणि हे बघू शकता त्याचे साल ते सगळे वरती आलेले आहेत. ते मी आता स्वच्छ धुवून ते साल काढून घेणार आहे. इथे मी स्वच्छ धुवून त्यातलं साल काढून घेतलेले ते इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि ती डाळ मी काढून घेते याच्यामध्ये. आणि थोडी मी एक एवढी एवढी होईल एवढी मी डाळ साईडला काढून ठेवते. याच्यामध्ये मी एक मिरची टाकून घेते आणि थोडं जिरं. आणि इथे बघू शकता, इथे या बाऊलमध्ये मी थोडी डाळ काढून ठेवलेली आहे. ही जी डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, त्याच्यानंतर हे आपण साईडला ठेवलेली डाळ आहे ते थोडे दाणे दाणे लागले ना भजीमध्ये की खूप छान लागते. इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही थोडी डाळ ठेवलेली ती टाकून घेते. कोथिंबीर आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला ते टाकून घेते त्याच्यामध्ये. एक चमचा हळद, थोडा हिंग आणि मीठ टाकून घेते. हे सर्व मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी भजी कुरकुरीत होण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ टाकून घेते. त्यांनी काय होतं, तांदळाच्या पिठाने भजीला एक कुरकुरीतपणा येतो, कुरकुरीत होतात ते, म्हणून मी थोडं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेते. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेते. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये भजी टाकून घेते. इथे भजी मी अशीच सोडून सर्व तळून घेणार आहे मी. हे बघा, मस्त कलर आलेला आहे भजीला.
ही रेडी झालेली आहेत आपली मूग भजी, मस्त कुरकुरीत झालेली आहेत. चला मस्त गरमागरम खाऊन घेऊयात. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.